एखाद्या दिवशी घरामध्ये डब्यासाठी भाजीला काही नसेल तर हा तुरीच्या डाळीचा अगदी झटपट होणारा सोपा डाळ कांदा नक्की करून बघा. आज आपण बघणार आहोत सोलापूरचा प्रसिद्ध चमचमीत डब्यासाठी सुका तुरीच्या डाळीचा डाळ कांदा किंवा याला पेंडपाला सुद्धा तिथे म्हणतात. अजिबात तुरीची डाळ न भिजवता अगदी झटपट मस्त चमचमीत भाजी तयार होते. गरम गरम भाकरी चपाती बरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. डब्यासाठी सुकी करू शकता, रस्सा भाजी सुद्धा करू शकता. कशी बनवायची प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं Cooking ticket marathi एक मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा हा झटपट होणारा तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवण्यासाठी मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात कच्ची तुरीची डाळ घेतलेली आहे. एक तीन ते चार जणांसाठी किंवा तीन ते चार डब्यांसाठी ही भाजी अगदी व्यवस्थित पुरते. आता तुम्हाला हवं असेल तर मुगाची किंवा मसूरच्या डाळीपासून सेम पद्धतीने तुम्ही हा डाळ कांदा तयार करू शकता, पण हा पेंडपाला किंवा हा डाळ कांदा सोलापूरला तुरीच्या डाळीपासून तयार केली जाते, ती आपली ही पारंपरिक पद्धत आहे. मुगाच्या डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा त्याची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंकवर आय बटनवर तुम्हाला मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, नक्की चेक करा. दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ आपण इथे धुवून घेतलेली आहे. दुसरीकडे कढईमध्ये एक तांब्याभर आपण झाकण लावून पाण्याला छान उकळी आणलेली आहे. आता बऱ्याचदा काय होतं, एखाद्या दिवशी भाजीला करायचं असेल तर घरामध्ये काही तयारी नसते, मग अशा वेळेस ही थोडीशी शिजवून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की याला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. शिजताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे याला चवसुद्धा अगदी छान येते. शिवाय डाळ शिजायला खूप कमी वेळ लागतो. आता ज्यांच्याकडे डाळ भिजवलेली नसेल तर त्यांनी अशी या पद्धतीत आपल्याला भिजवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी डाळ धुवून स्वच्छ भिजवलेली असेल तर अजिबात तुम्हाला शिजवून घ्यायचं नाही. इथे आपली कच्ची असल्यामुळे झाकण लावून एक पाच सहा मिनिटासाठीच आपण शिजत ठेवलेली आहे. आता दुसरीकडे आपण इथे एक खलबत्त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि खलबत्त्यात काही सेकंदातच असा हा जाडसर आपण ठेचा करून घेतलेला आहे. अजिबात मिक्सरला वगैरे लावण्याची गरज लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून किंवा हिरवी मिरची बारीक चिरून घेऊ शकता, पण असं हे केलं की भाजीला चव अगदी छान येते. तसा हा लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आपला तयार झालेला आहे. आता डाळीला झाकण लावून साधारणतः एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. आपल्याला डाळ एक पन्नास ते साठ टक्के शिजवायची आहे, संपूर्ण डाळ शिजवायची नाही. जर उतू जात असेल तर अर्धवट झाकण असं लावलं तरी सुद्धा चालू शकेल. आता जर तुम्हाला हे कढईमध्ये करायचं नसेल तर डाळ स्वच्छ धुवून तुम्हाला कुकरला एक शिटी घेता येईल. तर तुम्ही इथे बघू शकता अर्धवट अशी डाळ आपण शिजवून घेतली, म्हणजे साधारणतः एक पाच सहा मिनिटात मध्यम आचेवर अशी ही अर्धवट डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ याला शिजवून घेतली जात नाही. आता शिजवून घेतल्यावर यातलं सगळं पाणी निथळून आपण ही डाळ एका साळणीवर काढून घेतलेली आहे.
तुमच्याकडे डाळ भिजवलेली नसेल तर या पद्धतीने शिजवून तुम्ही भाजीसाठी तयार करून घेऊ शकता. जर ऑलरेडी दोन तास डाळ भिजवून घेतली असेल तर अजिबात तुम्हाला हे शिजवून वगैरे घ्यायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला हे भाजीसाठी वापरायचं आहे. आणि जे डाळीचं पाणी निथळून घेतलेलं होतं ते अजिबात टाकून द्यायचं नाही, हे आपण भाजीसाठीच वापरणार आहोत, तर हे सुद्धा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. शक्यतो लोखंडी किंवा भिड्याची कढई किंवा तवा असेल तर त्यावर करा, छान मस्त चवीची आणि सुटसुटीत भाजी तुमची तयार होते. आता इतक्या डाळीसाठी साधारणतः एक पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी छान फुलली की पाच सहा कढीपत्त्याची पानं घातली आहे. हिरवी मिरची लसणाचा ठेचा घातलेला आहे आणि मध्यम आचेवर छान कुरकुरीत रंग बदलेपर्यंत छान सुगंध येईपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. सगळी फोडणी छान परतली की सगळ्या शेवटी अर्धा चमचा यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. जिरं सुरुवातीलाच घातला की पटकन करपतं किंवा भाजीला कडवट चव येऊ शकते, म्हणून सगळी फोडणी घातली की अगदी सगळ्या शेवटी तुम्हाला यामध्ये जिरं घालायचं आहे. थोडंसं किंवा अगदी पाव चमचा यामध्ये आपण हिंग पूड घातलेली आहे. डाळीचे पदार्थ असल्यामुळे हिंग जरूर घालायचं आहे. एक तर अन्न पचायला सुद्धा मदत होते आणि चवीलाही भाजी छान लागते. सगळ्या शेवटी यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे चौकोनीच पण थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. डाळ कांद्यासाठी असा हा छान मोठा मोठा कांदा चिरून घेतला की तुमची भाजी सुटसुटीत आणि दाताखाली कांदा आला की अगदी छान लागते. म्हणूनच असा हा मोठा मोठा किंवा उभा पातळ जाड जाड चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता हा कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही, फक्त एक दीड मिनटं हलक्याशा गुलाबी रंगावर आपण छान परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेतलेलं आहे. आपण इथे मालवणी मसाला वापरला आहे. थोडीशी कोथिंबीर आपण यावर भुरभुरलेली आहे. आता हे मसाले या कांद्यावर काही सेकंद थोडंसं मध्यम आचेवर आपण परतून घेतलेलं आहे. रंग आणि सुगंध सगळ्या घरात मस्त पसरलेला आहे. असं मसाले तेलामध्ये परतले की भाजीला रंग आणि चव अगदी छान येते. पदार्थ अगदी साध्यातला साधा असो पण त्याची तुम्ही फोडणी कशी करता त्यावर तुमचा पदार्थ डिपेंड असतो आणि त्यानुसार भाजीला चव अगदी छान येते. असा हा मसाला कांदा छान परतून घेतला की इथे आपण ही शिजवून घेतलेली डाळ घालणार आहोत. जर तुम्ही भिजवलेली डाळ घालत असाल तर सेम पद्धतीने या स्टेजला यामध्ये घालायचं आहे. आता तुम्हाला जर यामध्ये टोमॅटो आवडत असेल थोडंसं चटपटीत चवीचं तर कांद्यानंतर टोमॅटो तुम्ही यामध्ये एक मध्यम आकाराचा घालू शकता. आता या मसाल्यांमध्ये डाळसुद्धा साधारणतः एक दोन मिनटं आपण चांगली परतून घेणार आहोत. असं केलं की डाळीच्या प्रत्येक कणाकणाला मसाले चांगले मुरले जातात आणि भाजीला रंग आणि चव अगदी छान येते. तर बघू शकता रंग अगदी छान आलेला आहे. असं हे परतून घेतल्यामुळे भाजी छान सुटसुटीत व्हायला सुद्धा मदत होते. आता इथे आपण साधारणतः एक तीन ते चार जणांसाठी ही भाजी तयार करतो आहोत. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊ शकता. ही भाजी चवीला अगदी छान लागते.
दोन ते तीन मिनटं मसाल्यांमध्ये छान भाजी परतून घेतल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, डाळ शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा काही सेकंद थोडंसं वर खाली आपण करून घेणार आहोत. आणि सगळ्या शेवटी भाजी संपूर्ण परतून घेतल्यावर एक अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे यामध्ये आपण कोल्हापूरचा घाटी मसाला घालणार आहोत. तुमच्याकडे जर सोलापुरी येसूर असेल, छान झणझणीत तिखट असतो, तो सुद्धा वापरू शकता. किंवा कारळ्याची चटणी असते किंवा कारळ्याची पूड करून ठेवलेली असेल ती सुद्धा तुम्ही यामध्ये चमचाभर वापरू शकता. त्याने भाजीला ना एक छान गावरान फ्लेवर येतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. असेल तर नक्की घाला, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता पुन्हा काही सेकंद आपण परतून घेतल्यावर आता ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीत केली जाते. काही जणांना डब्यासाठी अगदी कोरडी सुकी सुटसुटीत हवी असते, काहींना थोडंसं रस्सा भाजी हवी असते. खूप जास्त पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. थोडं डब्यासाठी करायचे असेल तर पाणी तुम्ही एक तीन ते चार पळ्या यामध्ये घालू शकता. जसं तुम्हाला कोरडं रस्सा भाजी करायची असेल त्यानुसार डाळीचा जो स्टॉक होता ना तोच आपण यामध्ये ॲड केलेला आहे. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक चार ते पाच मिनटं आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला एक पन्नास ते साठ टक्के आपण डाळ शिजवून घेतलेली होती, मसाल्यांमध्ये परतून दहा बारा टक्के घेतली, आता उरलेली सुरलेली आपण ही शिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ तसं बघायला गेलं अगदी वरणाप्रमाणे मऊसूद शिजवली जात नाही. अशी ही अख्खी अख्खी डाळ दिसली की याला पेंडपाला किंवा डाळ कांदा म्हटला जातो. ही अगदी पारंपरिक सोलापुरी पद्धत आहे. आता तुम्हाला जर ही डब्यासाठी करायची असेल तर या कन्सिस्टन्सीची थोडी कोरडी भाजी आपण करून घेतली. तुम्हाला घरी भाकरी किंवा भाताबरोबर खायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं सुकं रस्सा भाजी हवी असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. ही आपण सकाळी डब्यासाठी केलेली होती म्हणून कोरडी केलेली आहे. तुम्ही थोडा रस्सा भाजी ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. एकदम सुटसुटीत मस्त मऊसूत अशी छान खूप साधी सोपी पद्धत वापरून आज आपण सोलापुरी पेंडपाला किंवा डाळ कांदा तयार केलेला आहे. गरमागरम भाकरी चपातीबरोबर एक नंबर लागते, अजिबात कोणतंही लोणचं चटणीची गरज लागत नाही. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट भरभरून लिहा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटासुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि आपल्या Cooking ticket marathi शंभर टक्के शुद्ध डंकावर कुटलेले ऑर्गॅनिक मसाले घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. आपली वेबसाईट आहे, आपले मसाले फ्लिपकार्टला सुद्धा मिळतात. ज्यांना कोणाला मसाले ऑर्डर करायचे असतील तर नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.